नमस्कार मित्रांनो, digitalmarathiinfo या आपल्या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, तुम्हाला माहीतच असेल की आता सर्व योजनांचे जे काही पैसे आहेत ते आता एकाच बँक खात्यात जमा होणार आहे. जी तुमची बँक DBT link आहे त्याच बँक खात्यात पैसे येणार आहे. एकाच बँक खात्यात तुमच्या सर्व योजनांचे पैसे येणार आहे. म्हणजेच संजय गांधी निराधार योजना असेल, PM किसान योजना असेल, नमो शेतकरी महासन्मान निधी योजना असेल, लाडकी बहीण योजना असेल, अशा सर्व प्रकारच्या ज्या काही योजना आहेत त्या सर्व योजनांचे पैसे आता एकाच बँक खात्यात येणार आहे. आता ती बँक नक्की कोणती आहे, कोणत्या बँक खात्यामध्ये तुमचे पैसे जमा होणार आहे, ते ऑनलाईन कसे चेक करायचे ते आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओज आणि अपडेट तुम्हाला लगेच भेटत राहतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, चेक करण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला मोबाईलमध्ये गुगलवर यायचं आहे. गुगलवर आल्यानंतर सर्च करायचं आहे npci.org.in. या वेबसाईटची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तेथून तुम्ही ओपन करू शकता. वेबसाईटवरती आल्यानंतर तुम्ही थोडं खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता जो कंझ्युमर ऑप्शन दिसत आहे यामध्ये तुम्हाला प्लस आयकॉनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर यामध्ये तुम्हाला भरपूर असे ऑप्शन दिसतील. यामधला सर्वात खालचा जो काही ऑप्शन आहे भारत आधार सीडिंग एनेबल BASE या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे एक नवीन इंटरफेस तुमच्यासमोर ओपन होईल. येथे आल्यानंतर डाव्या साईडला जे काही रेषा दिसत आहे यावरती क्लिक करायचं आहे. यामध्ये तुम्हाला भरपूर ऑप्शन दिसतील. यामधला जो चौथा क्रमांकाचा ऑप्शन आहे आधार मॅपिंग स्टेटस यावरती क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता सर्वप्रथम तुम्हाला तुमचा जो काही आधार क्रमांक आहे तो इथे एंटर करायचा आहे. एंटर केल्यानंतर खाली जो कॅप्चा कोड दाखवत आहे तो कॅप्चा कोड एंटर करायचा आहे आणि चेक स्टेटस यावरती क्लिक करायचा आहे. चेक स्टेटसवरती क्लिक केल्यानंतर ज्या मोबाईल नंबरला आधार कार्ड लिंक असेल त्या मोबाईलवरती एक OTP येईल. आलेला जो काही OTP आहे तो इथे टाकून घ्यायचा आहे आणि सबमिट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. सबमिट या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता तुमची जी काही मॅपिंग स्टेटस आहे ते इथे दाखवत आहे. इथे इनेबल फॉर DBT असे जर दाखवत असेल तर तुमच्या जे काही सर्व योजनांचे पैसे आहे ते आता याच बँक खात्यात जमा होणार आहे. येथे तुमची जी काही बँक आहे ती दाखवत आहे. इथं माझी ICICI bank दाखवत आहे. तुमची जी काही बँक असेल ती इथे दाखवली जाईल. इथे वेगवेगळी बँक दाखवली जाईल. आधार कधी अपडेट केलेला आहे ते सुद्धा इथे दाखवत आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने एक महत्त्वाची अशी अपडेट होती, ती आपल्या मित्रांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.